श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 3 एप्रिल 2024, फाल्गुन कृष्ण नवमी. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या उत्तर आषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. आर्थिक समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ देईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. भाग्यवृद्धिकारक आजचं चंद्राचं भ्रमण आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणारे आहे. व्यावसायिक निर्णय तुम्हाला सावधपणे घ्यावे लागतील. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक समस्या सोडवण्यातही तुम्हाला यश येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कुटुंबासमवेत आज तुम्ही प्रवासाचे किंवा सहलीचे बेत आखाल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या कार्याचा दबदबा वाढवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरीमध्ये आज तुम्हाला अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. कार्यक्षेत्रामध्ये आज वाढ होईल. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी आज मतभेद टाळावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ देणार आहे. व्यवसायामधील आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. गुंतवणूक करणं, नवीन योजना राबवणं, नवीन योजनांची अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुमचे महत्त्वाचे निर्णय योग्य ठरतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये सर्वांच्या सहकार्यानं आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल, परंतु मोठी गुंतवणूक करत असताना आज दक्षता बाळगावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. रेडीमेड गारमेंट, कापड व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, तेल किंवा इसेन्स सेंटमध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्नरत राहावं.